हॅलो मित्रांनो, आज मी आलेली आहे टायटॅनिकमध्ये. पण आज माझा एक्सपिरियन्स फारच बॅड होता. यांनी मला इतका वेळ वेटिंगला उभं केलेलं होतं ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंटच्या नावावर. मी फार बोर झालेले होते. बघा या मॅडम इतका वेळ ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंटसाठी त्यांचा सर्व्हर डाऊन आहे, सर्व्हर डाऊन आहे सारख्या बोलत होत्या. काय करावं? आता मी वेटिंग करून करून शेवटी खाली आले यांची कंप्लेंट द्यावी म्हणून. शेवटी विचार करते आता आयुषसाठी घड्याळ घेऊ का? बघा इतके छान घड्याळ होते, मला फार आवडले. मग एक घड्याळ आवडलं, मी विचार केला तुम्हाला कोणतं आवडलं बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. मी आयुषसाठी आज एक सरप्राईज.
बघा काय घेतलेलं आहे आयुषसाठी. आयुषला घड्याळ घेतलेले आहे. आयुषला घड्याळच नव्हती बघा पहिल्यापासूनच. आयुष बिचारा घड्याळ नको घड्याळ नको. आज मी माझ्या चॉईसची घड्याळ घेतली आणि बघा आता आयुषसाठी सरप्राईज. हा आयुष खुश. घरी आलेली आहे आयुषचं गिफ्ट घेऊन. आता आयुषसाठी सरप्राईज आहे. चला आता आपण लिफ्टमध्ये पहिले जाऊया. तिथे बघा आमचं गणपतीचं डेकोरेशन वगैरे चालू आहे. मुलं मस्तपैकी टेप बीप लावून दंदन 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 वाजवत आहे. आपण घरी पोहोचू आणि आयुषला गिफ्ट देऊया. तुम्हाला पण आवडेल आयुषचं गिफ्ट. घरी पोहोचली आहे. आयुषला आता मस्तपैकी सरप्राईज देणार आहे. आयुष काय करतो बघूया, त्याला काहीच माहित नाहीये. आपण घरी जाऊन बघूया. बेल वाजवते. बघा आयुष काय करतोय, बसलेला आहे बघा. आयुषसाठी काय आयुषला माहित नाहीये. बघा खोलतोय आयुष आता.
हा मस्त आहे वॉच.
आयुषला वॉच आवडली आवडली, मस्त आहे बोलला. पहिले देवापाशी ठेवतो आम्ही. आयुष देवाला दाखव आपल्या. देवापाशी ठेवायचं. हे आमच्या देवीची देण आहे. माझी मम्मी काही पण नवीन आणलं की पहिले देवापाशी ठेवायची आणि त्याच्यानंतर मग ते आम्ही घालायचो. म्हणून पहिले देवाकडे पाच मिनिटं ठेवतो, देवाला दिवा लावतो आणि त्याच्यानंतर आयुषला घालायला सांगते. चालेल.